पोलीस प्रशासनाचे गायकवाड साहेब, सर्व अ, कर्मचारी बंधू, आता आपण आहाराचं महत्त्व हे जन्मल्यापासून आपल्याला ज्वारीचं माहिती आहे, पण हे करत असताना आपल्याला जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावर ह्याचे जे बदल होत आहेत, हे बदल माळी साहेब थोडं तुम्ही लक्ष घालणं आणि तुमच्या स्टाफनं लक्ष घालणं हे तेवढंच आवश्यक आहे. कारण कसं की आपण हे करू आलो, आता ज्वारी लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपण शिकवतो, सगळ्या गोष्टी आहेत, पण काही गोष्टी आपल्याकडून आता दुर्लक्ष होत चाललेल्या आहेत. आता ह्या वर्षीच आम्ही साधारणतः दीड कोटीचं बियाणं, ज्वारीचं दीड कोटीचं बियाणं घेतलं माळीसाहेब, पण बियाणं कुठे घेतलं? जळगावमध्ये घेतलं. म्हणून तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या कंपन्या काढा आणि त्या कंपनीमार्फत आपल्याला दहा लाखाचं गोडाऊनला अनुदान आहे, दहा लाखा साडेबारा लाखाचं गोडाऊनला अनुदान आहे, दहा लाखाचं प्रक्रिया केंद्राला अनुदान आहे. आणि एक जर बियाण्याची बियाण्याची कंपनी आपली तयार झाली तर पुढच्या वर्षीच आपल्या कृषी विभागात साधारणतः एक कोटीची ऑर्डर आपल्याला त्या डिमांड ला देता येईल. आणि आज जर ज्वारीच्या बियाण्याचा रेट घेतला तर एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये किलोनं बियाणं आपल्याला मिळत आहे. जे शेतकरी आपल्याला ठीक आहे सत्तर रुपये किलो विकत आहे, पण ते जर शेडमध्ये रूपांतर झालं तर त्याचा दुपटीनं रेट आपल्याला मिळतो. दुसरं माळीसाहेब, ह्याच्यात तृणधान्याचं आपण ज्वारी ह्याच्यापर्यंत आपण महत्त्व केलो, पण आपला हा धार्मिक जिल्हा आहे, अक्कलकोट, पंढरपूर इथं सगळे संतांची भूमी आपल्याकडे आहे. आणि ह्याच्यामध्ये भगर, प्रत्येक घरामध्ये भगर, पंधरवडा एकादशी असेल किंवा मोठी एकादशीला याला भगरीचं प्रमाण खूप आहे. आणि आपल्या ऊसामध्ये जर आंतरपीक भगरीचं पीक घेतलं तर त्याला खूप असं मोठा पैसा आपल्याकडे तयार होणार आहे. भगरीपासून तांदूळ करणारी इंडस्ट्री आहेत, तसे बी आपल्या उद्योगामध्ये समावेश आहे आणि त्याच्या मशिनरी हे आपल्याला उपलब्ध होणार आहे ह्याच्यामध्ये, म्हणून ही विनंती करतो. आणि दुसरं आपण माळीसाहेब थोडंसं तुम्ही लक्ष देऊ नका, खाली मान घाला तुम्ही. ह्याच्यामध्ये कसं आहे की आपण उडीद मुगाच्याच मागं लागलो आणि उडीद मुगाची उत्पादकता तेवढी राहिली नाही आणि आपल्याला उत्पादन मिळणार, पेरणी जर लांबली तर उत्पादन मिळणार. त्या ठिकाणी जर आपण भगरी राळा ह्याचं उत्पादन घेतलं तर दहा हजार रुपये क्विंटलनं आपली भगर घेणारे शेतकरी म्हणजे कंपन्या तयार आहेत. आणि ह्याच्यावर जर आपली इंडस्ट्री उभा केली तर उडीद आणि मुगापेक्षा उडीद आणि मुगाच्या आपल्या भारी जमिनी आहेत, ऊसाच्या जमिनी भारी जमीन आहेत, ऊसामध्ये आपण भगरीचा अंतर्भाव केला तर चांगले पैसे आपल्याला मिळणार आहेत. आणि हे करत असताना तुमची आता समजा तीस वर्षे जिल्ह्यामध्ये गेले, पण तुम्ही हे करत असताना सोयाबीनचे निर्यातदार, जसं कांद्याचे निर्यातदार ज- नाशिकमध्ये शेकड्यांशी आहेत, प्रत्येक गावात फोन केला तर आमच्या गावातला हा निर्यातदार आहे, जसं आपल्याकडे कृषी सेवा केंद्र आहे तसं आपण निर्यातदार आहोत. तुम्ही सगळे आपण जिल्ह्यामधले सगळे भूमिपुत्र आहात. तुम्ही जर निर्यातीचं जर रजिस्ट्रेशन केलं तुम्हाला सगळी मदत करतो. फक्त नऊशे रुपयामध्ये निर्यातीचं लायसन आपल्याला निघतं आणि पाच हजार रुपये जर फी भरली तर अपेडाची मेंबरशिप आपल्याला मिळते. आणि जागतिक स्तरावर जे काही आपल्याला ज्वारी निर्यात करायची आहे ते निर्यातीमध्ये मोठा स्कोप आपल्याला आहे. आता जर मी मंगळवेढा च्या काही बाजारपेठेत फिरलो तर मुंबईचे व्यापारी येतात, गुजरातचे व्यापारी येतात, आपली मालदांडी प्युअर मालदांडी ज्वारी खरेदी करतात, ते घेऊन जातात मुंबईला, फक्त त्याची बॅगिंग करतात आणि दाम दुप्पट रेटनं ते निर्यात करतात. म्हणून आपले ज्वारी.